सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. गेल्या 13 महिन्यापासून 6 कोटी मराठ्यांचं काळीज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवालीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने भारतीय राज्यघटनेला धरून हे आंदोलन सुरू आहे आणि ते आरक्षण देखील आम्ही भारतीय राज्यघटनेनुसार मागतो आहे. तरी देखील सरकार टोलाटोली करतं आहे, मराठी तोंडाला पानं पुसतं आहे. याचा निषेध म्हणून आणि दादाला पाठिंबा म्हणून जिजाऊ चौक, केंब्रिज चौक, वार रविवार 22 सप्टेंबर सकाळी 10 वाजता भव्य रास्ता रोको आम्ही करणार आहोत. आयोजक सर्व छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज असणार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरमधील तमाम समाज बांधवांना विनंती करतो की आपण उद्या सकाळी ठीक 10 वाजता जिजाऊ चौक, केंब्रिज चौक या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या दादाला पाठिंबा देण्यासाठी भव्य रास्ता रोको आपलं आंदोलन करायचं आहे आणि ते यशस्वी करायचं आहे. छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखली जाते आणि छत्रपती संभाजीनगर हे क्रांतीचं शहर आहे. जी क्रांती संभाजीनगर होती त्याचा वनवा पूर्ण राज्यभर पेटतो. त्याच्यामुळं आमचे सर्व जे सिनियर मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी आम्हाला सुचवलं की उद्या शहर बंद न करता आपण प्राथमिक स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करू आणि रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर याचे पडसाद कसे उमटतात ते बघून त्याच्यानंतर आपण जिल्हा बंदची हाक द्यायची की नाही ते ठरवू. आम्ही ते बंद नाही केलं, स्थगित केलेलं आहे. जिल्हा बंद होणार पण आज नाही, आम्ही कळवू ते उद्या परवा.
या रास्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला तुमचं काय आव्हान असतं?
आता या रास्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला मी एकच जाहीर आवाहन करेल आणि विनंती करेल, तुम्हाला लोकसभेत तुमची जागा आम्ही दाखवून दिली. दादानी सांगितलं होतं लोकसभेत यांना पाडा, नाव न घेता दादानी पाडलं. जर विधानसभेत तुमचं नाव घेतलं तुमच्या 5 पिढ्यामध्ये कोणीच उभं राहणार नाही, एवढी तुम्हाला तुमची अवकात दाखवून देऊ आम्ही. गेल्या अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर कुठंतरी एक प्रामाणिक आणि माझ्या समाजाला काहीतरी मिळावं या भावनेतून हा लढा उभा राहिलेला आहे आणि त्याचं एकमेव राज्यातलं प्रामाणिक नेतृत्व संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. त्यामुळं ते जे सांगतील तेच समाज ऐकतो. त्यामुळं त्यांनी सध्या समाजाला संयम ठेवायचं आवाहन केलेलं आहे. तुम्ही संयम ठेवा, शांतता ठेवा. संयम आणि शांततेमध्ये काय ताकद आहे हे लोकसभेत दाखवून दिलेलं आहे. ही जी क्रांती आहे, क्रांतीची सुरुवातच संयमाने होत असते. संयमात फार ताकद असते, शांतीमध्ये फार ताकद असते. दादांनी हे सिद्ध करून दिलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती मूक मोर्चा आणि सर्व समाज बांधव राज्यातील अखंड सगळे लोक, सगळे समाज दादाच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं दादांनी सध्या शांततेचं आवाहन करायला आम्हाला सांगितलेलं आहे. शांत राहा. ज्या दिवशी दादा सांगतील त्या दिवशी सरकारला पळतापळी थोडी होईल, तुम्हाला घराच्या बाहेर निघू देणार नाही, आम्ही घराच्या बाहेर पण निघू देणार नाही.
एकीकडे जर आपण पाहिलं तर आंतरवालीमध्ये जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे, तर त्याच धर्तीवर वडीगोद्रीमध्ये सुद्धा उपोषण चालू आहे.
हा गद्दाराच्या अवलादी हा जो इतिहास आहे, गद्दारांचा इतिहास तो पहिल्यापासून चालत आलेला आहे. हे त्या गद्दारांच्या कुळातले जन्मलेले लोक आहेत, त्यामुळे त्या गद्दारावर मी जास्त बोलणार नाही. हा हे बघा, प्रामाणिक योद्ध्याची किंमत, प्रामाणिक माणसाची किंमत उशिरा का होईना समाजाला कळती आणि ती आम्हाला जरांगे पाटलाची किंमत कळालेली आहे. असा योद्धा आम्हाला पुन्हा भेटणे नाही. त्यामुळं तुम्ही किती निंदा आणि किती वंदा, जरांगे पाटलावर श्रद्धा ठेवणे हाच आमचा धंदा.
त्यांनी जो निर्णय घेतला, सर्व 6 कोटी मराठ्यांचं मागणी होती, म्हणणं होतं की दादा आपण आता उपोषण न करता काहीतरी ठोस भूमिका घ्यावी. पण दादा हे त्यांच्या घराच्या फॅमिलीसाठी हा निर्णय नाही घेत, ते 6 कोटी मराठ्यांचा फायदा व्हावा यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि तो जो निर्णय घेतला तो आम्हाला सर्वांना आम्हाला मान्य करावाच लागेल, कारण की 6 कोटी मराठ्यांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. पण उद्या सकाळी ठीक 10 वाजता राजमाता जिजाऊ चौक, कॅम्ब्रिज चौक येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी समर्थनासाठी आम्ही उद्या रास्ता रोको ठेवलेला आहे. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवाला आम्ही विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आपल्याच माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, यासाठी दादाची परमिशन नाही, पण उद्या संध्याकाळपर्यंत शासनाने जर निर्णय जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्याचा जर निर्णय घेतला नाही आणि आरक्षणावरती जर ठोस निर्णय घेतला नाही, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील खासदार आणि आमदार यांना परवा सकाळपासून आम्ही रस्त्यावरती फिरून देणार नाही, एवढं आपल्या माध्यमातून या सर्व प्रतिनिधीला आम्ही सूचित करण्यात येतो.
जर आपण
खऱ्या अर्थानं ते पक्षाचे गुलाम आहे, ते जरी मराठ्यांच्या जीवावरती निवडून आले पण ते निवडून आल्यानंतर ते पक्षाचे गुलाम होतात, त्यामुळे ते पक्षाचे ते मराठा समाजाचं मागणी मांडायला असमर्थ ठरलेले आहे. सरकारने निर्णय घ्यावा. पाटील जरा दादा नेहमी सांगतात की आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही, आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे आणि ते सरकारने द्यावं. जर नाही दिलं तर ते लोकसभेला जसं दिसलं तसं उद्या विधानसभेला काय घडेल हे आता मनोजदादा आपल्याला मनोजदादा सांगतीलच.
जरांगे पाटील हे उपोषणास बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. त्यामुळे आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे उद्या 22 तारखेला सकाळी 10 वाजता कॅम्ब्रिज चौक पूर्वीचा आत्ताचा जिजाऊ चौक येथे रास्ता रोको ठेवलेला आहे. तरी मला माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की तिथे सर्वांनी यावे आणि जरांगे पाटलांना पाठिंबा द्यावा. नाही, आता काही स्वार्थी असतात आणि काही निस्वार्थी काम करतात. तर निस्वार्थीची संख्या बहुसंख्या आहे, त्यामुळं आता जे येत आहेत ते निस्वार्थी आहे आणि ते स्वार्थापोटी जे येत होते ते नाही येत आता सध्या.
निश्चितच सरकार अंतिम परीक्षा बघतं आहे, कारण समाजाच्या तीव्र भावना आहे आणि जरांगे पाटलांचं सहाव्यांदा उपोषण आहे वर्षभरात आणि ते उपोषण 15-15 दिवस चाललेलं आहे. तर सरकार त्यांच्या जीवाशी जाणून बुजून मुद्दामून खेळतं आहे. त्यांना माहिती आहे आपण आरक्षण नाही दिलं तर हा बाबा जगू शकत नाही. त्यामुळे मला वाटतं जरांगे पाटलांच्या जीवनाशी खेळ जो आहे हा मराठा समाजाच्या समस्त 8 कोटी मराठ्यांच्या जीवाशी खेळ आहे. असं सरकारने करू नये, कारण तुम्हाला दुसऱ्याच्या जीवाशी खेळ करण्यासाठी समाजाचं खोटं बोलणे, समाजाची दिशाभूल करून खोटं बोलून त्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे, 57 लाख नोंदी सापडल्या म्हणजे काय, मराठा व कुणबी एक आहे. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि संसद यांनी सुद्धा आता मान्य करावं, सुप्रीम कोर्टासुद्धा कुठंही कोणत्या कोर्टात. आणि सर्वात महत्त्वाचं जी जनभावना आहे, सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेने आता हे समजून घ्यावं की आता यापुढे मराठा समाज थांबणार नाही आहे. त्यांनी एक समजूतदाराची भूमिका घेऊन सरकारलाही मजबूर करावं की आता तुम्हीही, कारण हे सर्व चालू आहे मताच्या लाचारीसाठी चालू आहे. मताच्या लाचारीसाठी सुरू असल्यामुळे ते दुसऱ्या एका कोणत्या तरी प्रवर्गाचे मतं मिळावे म्हणून एका प्रवर्गाला त्याच्या हक्कापासून डावलण्याचं काम अनेक दिवसापासून सुरू आहे, वर्षभरापासून. गेलं तर 75 वर्ष 1967पासून डावललं, परंतु जेव्हा मिळाल्या नोंदी आता काही बघण्याची गरज नाही तुम्हाला. आता तुम्ही सरळ सांगू शकता, कोर्टमध्ये GR काढू शकता की बाबा आता आरक्षण मागतच नाही आहे, जे हक्काचं आहे ते मागताय, नवीन काही आरक्षण मागत नाही आहे. जे नोंदी सापडल्याचा अर्थ मराठा आणि कुणबी ही एकच जात आहे एवढंच सांगायचं आहे. आणि हे सगळ्या महाराष्ट्रात जनतेला माहिती, जगातलं पहिलं उदाहरण असं इतकं नालायकपणाचं, जितके इतक्या नोंदी सापडून सरळ सरळ शासनाला एक अध्यादेश काढता येतो किंवा एक सर्क्युलर काढता येईल आणि हा निर्णय घेता येईल. पण यासाठी मताच्या लाचारीसाठी इतक्या दिवस जो सत्य निर्णय, त्रिकालबाधित सत्य आहे, जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत आता मराठा कुणबी आहे हे कोणीही सिद्ध करण्यापासून रोखू शकत नाही. अनेक तज्ज्ञांना, वकिलांना वाटतं काय पैशाच्या जोरावर, कोर्टाच्या जोरावर, जरी आमच्या कोर्टमध्ये न्यायाधीश कमी असले, वकिलांची संख्या कमी असली तरी पण सत्य कोण रोखू शकणार नाही. त्यामुळे आता सर्व समाज बांधवांनी, सर्व समाज जाती बांधवांनी समजून घ्यायचं आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे. त्यामुळे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवाशी खेळ करायचा नाही आहे आणि जे OBCतून आरक्षण मागितलेले आहे ते द्यायचं आहे. कारण दोन्ही परीक्षा, अनेक परीक्षा तुम्ही गेल्या वर्षभरातले मेरिट बघा, OBC आणि सर्वसाधारण प्रवर्ग याचा परीक्षाचं अंतिम मेरिट हे सारखंच आहे. मग आरक्षण कशासाठी पाहिजे OBCतून? कारण फीसमध्ये मोठी तफावत आहे, कुठं 1400 रुपये, कुठं 28,000 रुपये. आता सध्या BCS जे कम्प्युटर सायन्समधले फील्ड आहे BCS, त्यासाठी मुलांना OBC प्रवर्गातनं 1400 रुपये फीस आहे आणि खुल्या प्रवर्गातनं 28,000 रुपये फीस आहे. ही मोठी तफावत आहे. त्यामुळे ही तफावत भरून काढण्यासाठी आरक्षण मागितलेलं आहे. बाकी तर मेरिटचं सारखंच येणार, तुम्हाला मान्य आहे ना आता, तर मग देऊन टाका. कारण हा हक्काचं आरक्षण 75वर सोडलं, यापुढे एकही दिवस समाज आरक्षण सोडायला तयार नाही आहे. हे महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने सरकारने समजून घ्यायचं आहे. क्रिमिलेअर काय साईड लावले, नॉन क्रिमिलेअर जे क्रिमिलेअर आहे त्यातनं बाजूंना टाकायचं आहे. OBC मुळात OBC आरक्षणाचा हा पायाच काय, क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर. आणि हे माननीय सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेले आदेश आहेत की क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर हे काही संसदेने स्वतःहून केलं नव्हतं, तर हे सर्वोच्च न्यायालयाने क्रिमिलेअर घटक वेगळा काढायचं सांगितलं. त्यामुळे जर मराठा समाजातला काही घटक हा श्रीमंत आहे ही गोष्ट सर्व जगाला माहिती आहे, परंतु ते श्रीमंत आहे म्हणून मग OBC समाजाच्या ज्या इतर जाती त्यामध्ये श्रीमंत नाही आहे का? अत्यंत श्रीमंत आहे, परंतु क्रिमिलेअर घटक आपण बाजूला काढतो, ज्याचा इन्कम टॅक्स आपल्याला 8 लाखाच्या वरती किंवा उत्पन्न 8 लाखाचं, फॅमिली उत्पन्न 8 लाखाच्या वरती, तो ऑटोमॅटिक माझं OBC certificate, पण माझं उत्पन्न आज 1 लाख 8 लाखाच्या वरती असल्यामुळे मी त्याचा लाभ घेऊ शकत नाही. मी स्वतः ह्यावर्षी LLBला ॲडमिशन घेतलं तर माझं एंट्रन्सला 97%ने पास होतो, मला OBCतून प्रवर्गातून ॲडमिशनही भेटू शकत होतं PC, परंतु मी त्याला ओपनमध्ये कन्वर्ट करून मी ओपनमधून ॲडमिशन घेतलेलं आहे. कारण एका जागेचं मला नुकसान करायचं नव्हतं कोणातरी गरीबाला भेटन. आणि ओपन प्रवर्गात 5,500 होती आणि OBCला स्कॉलरशिप होती, तर मी क्रिमिलेअर असल्यामुळे मी स्वतः सोडली ना स्कॉलरशिप. असंच सर्व घटकाला आहे. त्यामुळे हे जे ॲलिगेशन आहे, हे जे आरोप आहे, हे बेसलेस आहे आणि मूर्खपणाचे आणि समाजाच्या भावनेसोबत खेळण्याचे. राजकीय आरक्षणासाठी सुरू असतं तितक्या मोठ्या समाज प्रमाणात, कारण हे बघा इथं जमलेल्यापैकी 90% लोकांना राजकारणाशी घेणं नसतं, किंवा जी 6 कोटी लोकं जमतात, 5 कोटीच्या 1.5-1.5 कोटीची संख्येने सभा होती, त्या सभेच्या ठिकाणी 90% लोकांना राजकारणाशी घेणं देणं नाही. कारण मुळातच मराठा समाज हा राजकारणामुळे अनेक ठिकाणी पोळलेला आहे. आमच्या पिढाने पिढा बर्बाद झालेला आहे कार्यकर्ते बनून त्यांच्या पाठीमागे फिरण्यामध्ये. आणि एक घर सुधारला म्हणजे पूर्ण समाज सुधारणार नाही, परंतु आरक्षणामुळे पूर्ण समाजाची प्रगती होणार आहे. आणि अनेक समाजाची उदाहरणं आमच्या डोळ्यासमोर आहे. अरे हे इथं उभे असलेल्या सर्वांनी हे डोळ्यासमोर पिढ्याने बघितलं की आरक्षणाने काय परिणाम होतो, त्यामुळे लोक जागरूक झालेले आहे. कारण फक्त सरकारी नोकरी हा विषय नाही इथं, तर शिक्षणामुळे ज्या रोजगार उपलब्ध होतो त्यामध्ये शिक्षण असलं तर क्वालिफाईड लोकांना चांगला पगार भेटतो आणि व्यवसाय पण चांगला करता येतो. बाहेरचे लोक येऊन 1980 दशकामध्ये बाहेरच्या कंपन्यांनी नियोजित उद्योग टाकले आणि या सबसिड्या लाटल्या हजारो कोटी रुपयाच्या. इथले लोक का नाही घेऊ शकले? कारण त्यांचं तितकं त्या लेवलचं शिक्षण नव्हतं. ते शिक्षण मिळावं यासाठी हे आरक्षण आहे. आणि हे शासनाला काही खिशातून द्यायचं नाही आहे. टॅक्सवर टॅक्स, टॅक्सवर टॅक्स वाढत चालला आहे, आपले खिसे कमी होत चालले, शासन खिसे कापत चाललं आहे. त्यातनंच तुम्हाला खर्च करायचा आहे ना. तुम्ही घटनात्मकरित्या तिथं बसले, तुम्हाला शासनाला अधिकार दिला आहे शासन म्हणून तुम्हाला चार्ज करण्याचा टॅक्स, तर त्यातनंच तुम्हाला जनतेचं भलं करण्याचं एक घटनेने मार्गदर्शक तत्त्व घालून दिलेलं आहे, ते तुम्ही पाळावं आणि समाजासोबत अन्याय करू नये, हीच भावना आहे. सरकारने निर्णय घ्यावा यासाठीच दादांनी सहाव्यांदा उपोषण केलेलं आहे. जगातला असा पहिला माणूस असन तो एकाच विषयाकरता वर्षभरात 6 उपोषण, आदरणीय महात्मा गांधींनी सुद्धा जगातले सर्वात उपोषण करते म्हणजे जे महान व्यक्तिमत्व मानतो आपण, महात्मा गांधींनीही वर्षभरात 6 वेळेस एकाच विषयासाठी उपोषण केलेलं नाही आहे, इतकं प्राणांतिक. त्यांनी टप्प्याटप्प्यात 10-10 वर्षाचा गॅप, 5-5 वर्षे, 1919ला इतका मोठा लढा उभा झाला 22पर्यंत, त्यानंतर मागे घेतला तर 1930ला सुरू केला होता, 10 वर्षाचा गॅप होता. परंतु वर्षभरात इतकं मोठ्या प्रमाणात उपोषण केलेलं आहे, कारण त्या माणसाचं ध्येय फक्त पछाडलेल्या समाजाची प्रगती आहे, समाजाचं आरक्षण आहे. त्यामुळे सरकार घेतं नाही घेतं हा नाही, आणि सरकारची भावना तर आम्हाला काही वाटत नाही म्हणजे आरक्षण घेण्याची. परंतु आमची सरकारला एक सर्वसामान्य जनता म्हणून हीच विनंती आहे की आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी तब्येत बघता तुम्ही जे वचन दिलेलं आहे त्यांना ते पूर्ण करा. कोणत्या मार्गाने करायचं आहे, कसं घटनात्मक पद्धतीने करायचं आहे ते तुमच्या हातात त्यांनी निर्णय सोडलेले आहे, ते तुम्ही पाळा. सरकार मला वाटत नाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की काही स्टेप्स घेत आहे, कारण सरकार हे फक्त पुन्हा फसवणुकीच्या पाऊल टाकण्याच्या पाठीमागं आहे. त्याचं उदाहरण म्हणजे जे तिथं वेशीवर तिथं 2 उपोषण सुरू केलेले आहे, आदरणीय वाघमारे आणि एक ते दुसरे कोणतरी आहेत हाके म्हणून, तर ते त्याचे 2-4 लोकांनी केलेले, नाव घेणंही उचित नाही. तर तो त्यांचा घटनात्मक अधिकार आहे, परंतु एक समजदारपणा असतो की एका ठिकाणी जिथं वर्षभरापासून उपोषण सुरू आहे, महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज बांधव तिथे येतो जातो दररोजचा, तिथं वाद होऊ नये. आपण तिथं तुमचं वाटेल ते जालनाचं शहर पडलेलं आहे, महाराष्ट्र अखंड पडलेला आहे, इतका मोठा महाराष्ट्र आहे की तिथं कुठेही तुम्ही उपोषणाला बसू शकतात.
त्यांचं असं म्हणणं आहे.
सरकार रेड कार्पेट टाकतं हे चुकीचं आहे, कारण रेड कार्पेट टाकत असतात आतापर्यंत आरक्षण भेटलं असतं, आरक्षण द्यायचं आणि मूर्ख बनवायचं. इतक्या नोंदी सापडल्या, नोंदी सापडून पुन्हा घुमाघुमी चाललेले आहे, व्हॅलिडिटीला असंख्य अडचणी येत आहेत. रेड कार्पेट नाही आहे, रेड कार्पेट असतात ज्यांच्या नोंदी सापडल्या, माझी स्वतःच्या आजोबाचे 1922चे व्हॅलिडिटीला 100 अडचणी येत आहेत, लोकांना पैसे मागितले जात आहेत. फक्त मनोज दादा जरांगे पाटलाचा लढा सुरू आहे म्हणून कोणाची हिंमत होत नाही आहे. जेव्हा लढा दादांनी जर बंद केला ना, इथं सर्टिफिकेटसुद्धा मिळणं बंद होतील. त्यामुळे रेड कार्पेट वगैरे काही नाही, उलट शासन वेगवेगळ्या मार्गाने शोषण करत आहे.
खरं तर मागच्या 5 ते 6 दिवसापासून त्यांचं आमरण उपोषण चालू आहे आणि दादांची तब्येत अतिशय खालावत चाललेली आहे दिवसेंदिवस. परंतु कालच्या लोकभावनेच्या आग्रहास्तव त्यांनी उपचार घेण्यास सुरुवात केली. खरं तर आज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने निर्णय होणार होता की उद्या संभाजीनगर जिल्हा पूर्णपणे बंद होणार होता, परंतु आंतरवालीतून आलेल्या निरोपानुसार दादांनी थोड्याफार प्रमाणात उपचार घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे प्राथमिक स्वरूपात आम्ही उद्या जिजाऊ चौक म्हणजेच केम्ब्रिज चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहोत. आता लोकशाही आहे, टीका करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण मी एवढं सांगेल, बाकीचे सर्वजण आंदोलन करतात हे स्वार्थासाठी करतात. काहीतरी पक्ष आपल्यावर खुश होईल, कुठंतरी आमदारकी मिळेल, तिकीट मिळेल, मग ते नगरसेवकाचं असो की कोणतं असो, पण दादांची ही भावना नाही आहे. जो या माणसाच्या पायाजवळ पूर्ण मंत्रिमंडळाने लोळण घेतली त्या माणसाला राजकीय अभिलाषा कोणतीच नाही. त्यांनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष मनोजदादांचा होऊ शकतो. त्यांना कोणाकडे जाण्याची गरज नाही. देशातला जो मोठा नेता आहे त्यांच्यापेक्षा अधिक लोकप्रियता आमच्या मनोजदादांची आहे. त्याच्यामुळं त्यांचा स्वार्थ नाही. त्यांना जे करायचे ते समाजाच्या लेकराबाळांसाठी करायचे, हा फरक या आंदोलनात आहे. अहो तुम्ही 10% दिलं हे आम्हालाही पटतंय, पण 10% जो कोटा आहे तो ज्या घटनेने घालून दिलेल्या 52%च्या कोट्याच्या वर चालला आहे तो कधीही आपल्या कोर्टामध्ये टिकणारा नाही, त्यामुळे तो आम्हाला मान्यच नाही ना. 10% नाही, तुम्ही 20% द्या, पण ते 50%च्या आतून द्या, आम्ही ते मान्य करतो. पहिली गोष्ट ही आहे की आम्हाला मागास ठरवलेलं, याच्या अगोदर 2 वेळेस मागास ठरवलेलं आहे आणि मागास जर ठरवलेलं आहे तर 100% आपला समावेश ऑलरेडी OBCमध्ये आहे. आणि आमचेच भाऊबंद जे आहे दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, त्यांचं जर कुणबीचं सर्टिफिकेट आहे, आमचे रोटीबोटी व्यवहार आहे त्यांच्याशी, सगळे एकमेकांशी नातेसंबंध आहेत, मग ते जर कुणबी असतील तर आमचा व्यवसाय जर एक असेल तर आम्ही वेगळे कोणते? म्हणजे साहजिकच मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी समाज हा OBCमध्ये आहे, म्हणजे आम्ही वेगळं काही मागतोय असं नाहीच आहे. लोकप्रतिनिधी मराठा समाजाचा आहे हे सत्य आहे, पण याचा अर्थ त्यांनी त्यांचे घरं भरवले, समाजाला सुधरवलेलं नाही. त्यांनी 10% प्रत्येक समाजामध्ये श्रीमंत लोक आहेत, ते फक्त मराठा समाजामध्ये नाही. याचा अर्थ 10% समाजावर आपण त्या समाजाची परिस्थिती नाही ठरवू शकत. त्याच्यामुळे मागासलेला जो समाज आहे त्यांच्यासाठी हा लढा आहे, हा फक्त गरजवंतांचा लढा आहे.
ही सरकार आरक्षण देताना सर्व गाजावाजा करून आरक्षण देते, पण काढून घेताना हळूच हळूच आरक्षण काढून घेते. ही बघा सरकारचा GR आहे की एक महिन्यापूर्वी मी SCBCचं सर्टिफिकेट काढलं होतं, माझा नंबरही लागला बी फार्मला आणि तिथं गेलो, ते म्हणले सरकारनं तुमचं हे आरक्षण रद्द केलं, सरकारनं दुसरं SCBC लागू केलं म्हणले, गेलं आरक्षण, माझं एक वर्ष वाया गेलं. तुम्हाला सांगतो इतका मराठा विद्यार्थ्यावर अन्याय होत आहे की अक्षरशः फाशी घेऊ वाटते आम्हाला. म्हणून आमचे मनोजदादा जरांगे पाटील या सकल मराठा समाजासाठी अन्नत्याग पाणीत्याग करून उपोषण करतात. सरकारला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्या.